आणि गाईज, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये एक छोटासा
तरी पण एवढं गोड बोलायचं चाललंय म्हणजे पाहिजे आपलं.
आता बरं
फॅमिली मेंबर आहे, तो आपल्याला भेटायला आलाय.
अहो, मला ना तुमच्याशी एक गोष्ट करायची आहे.
तू कुठून आलाय? पटनावरनं आलाय आणि आपल्या व्हिडिओचा खूप फॅन आहे आणि स्पेशली तो भेटायला
बोल की.
अहो, आपण आपली कार घेतली का?
आलाय. तो उत्तमला सांगत होता की मला भेटायचंय, तर येस, तुम्हाला दाखवते.
मोना,
आजा.
बरी आहेस ना बाळा तू? ताप तर नाही आला? तरी मी म्हणलं मगाचपासून एवढं गोड बोलायचं का चाललंय?
हाय कर. किधर से आया तू?
पटना. अहो, आया.
तेरा नाम क्या है?
आता तुम्ही माझ्याशी असंच होणार आहात का?
अयान. कौन से स्टँडर्ड में?
अगं तसं नाही ग, आता कुठं माझा एक्सपिरियन्स वाढायला लागलाय.
सेकंड स्टँडर्डला आहे तो.
हा बघ, थोडे दिवस जाऊन दे, माझा पगार वाढला की आपण बघू काय ते.
आणि वीडियो पूरा देखता है?
हा, म्हणजे तोपर्यंत चालवून चालवून माझे पाय कामात गेले तरी चालतील नाही का?
देखता है? कौन सा वीडियो अच्छा लगता है? बर्थडे वाला?
मोना, अगं आता एवढी काय गरज आहे सांग बरं कारची?
अच्छा, हाँ, इनका बर्थडे था पप्पा का.
गरज? अहो, मग तुम्हाला तर कशाचीच गरज नसेल, मग आपण असंच राहायचं का?
तूने देखा पूरा व्हिडिओ?
मोना, अगं असं कर्जबाजारी होऊन हाऊस करून कितपत योग्य आहे सांग बरं?
अरे वा, मग त्यांना केक ठेवायला पाहिजे.
तर असा आपला छोटासा सबस्क्रायबर आपल्याला भेटलाय.
आणि आत्ताच आपण प्रसंग खोटा भरला तर उद्या आपल्याला चांगला येईल ना.
अगं बाई, आता तू.
So thank you. Hi guys, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा तिसरा टेम्पो आलेला आहे. तुम्हाला मी सांगितले आहे की सगळ्या मूर्त्या काही मंडळाच्या आहेत, मोठ्या मोठ्या त्या आल्या आहेत आणि आपला सबस्क्रायबर आहे, एकदम बिग फॅन, तर तो माझ्यासोबत आलाय. तर आता मूर्त्या खाली करतील, तर तुम्हाला मी दाखवते कोणत्या कोणत्या मूर्त्या आणल्यात. सो चला, मी बांधतायत आणि आता शिफ्टिंग स्टार्ट झालंय.
तिकडे नाही, उत्तम काकाच्या हातात ते दरवाजा तिकडे बरोबर ठेव.
गाईज लवकर या. आता हा आमचा लास्ट टेम्पो आलेला आहे. आता अगदी कमी पडत होतं, त्यातल्या त्यात मूर्त्या आणल्या आहेत, कारण जेवढ्या आणल्यात तेवढ्यामध्येच ते बघा.
इकडे चल ना जरा
आणि आमचा जो आहे दगडूशेठ, ही मूर्ती आहे,
लाईट लागली
तू काढ ना.
मंडळाच्या दोन असतात. सो
बरोबर गेले ना.
आणि हे बघणारी मंडळी, हे हा एक दुसरा गणपती.
ए बाबा घे जा. घे पुढे जा ना दगडूशेठ.
मग काढ कसा
तुम्हाला काय वाटतं आता आपला शेवटचं इथे आहे ना, असं आहे ना उजेडात या.
दिसता होतं का?
येस, दिसतात, चमकतात भाई, लाईटीच हे तर हा असे हा. फिर तुम्हाला काय वाटतं आता आपला लास्ट टेम्पो आहे, काम जोरात करायचंय, अर्ध झालंय.
हा मग झालंय.
<laughs> हे हा, उत्तम आहे ना. बघू. हा रे विठ्ठल नाही काय तिरुपती.
कुठे नाही तिरुपती आहे. लास्ट नाही अजून जाम आहेत, घे घे, घे. मग घे ना, ही घे. मग मग बाजूला बस ना, आम्हाला पण तू पुढे गेल्याशिवाय काय धैर्य फेकायला
धैर्य मग बाजू हो. हायचं ना हे धैर्याचं, तुझं माझं तुझं माझं. सावकाश घे, खेळवत बसू नको.
हा
ते बघ कसं पकडतोय. का खेळणं आहे का ते?
उद्या समोरचे पण घे.
मोठे आपल्या किती 3 आहेत ना.
हा तीन आहे.
मला वाटलं तुम्ही या लोकांना बोलवलंय उतरायला मूर्त्या आहे. <laughs>
ते बघायला आले.
बघ ना, हे बघ, हे शिवाजीनगरवर झालंय ते दोघं.
रिक्स आहे, रिक्स.
नरीन आहे ना, नरीचं काम चिमी करते. बरं टेम्पो मध्ये टॉर्च आहे रे,
हे केले लाईट भारी.
लाईट बघ ना.
जाऊ.
चला ए जा जा, हात लावा रे तिथं. धैर्य जा. अरे मोठा का उतरवतायत घ्या.
बाहेर घ्या असं
सावकाश सावकाश. धैर्य तू बाजू हो रे, इथून कसा जाणार? तू ऐकत नाहीस
हे गेला चांगला व्हिडिओ.
म्हणजे काय?
गणपती बाप्पा
ओले मोरया.
ये ना जरा वरती कर ना.
गाईज नाही म्हणताना 5 फुटाची मूर्ती आहे आपली, दगडूशेठ खारेगावची आहे ही मूर्ती. गणपती बाप्पा फुल भारी वाटते.
मोरया.
अजून एक आहे, ती काय?
हा.
माहिती आम्हाला नाही माहिती.
गेला का?
आला ना एक टेबल सिंगल.
नाही नाही, अजून थोडं बाकी आहे.
अजून थोडा घे.
हा, बस बस, झाला आला.
बस बस बस.
आपटू नका.
या आता.
बस बस.
नाही, राहून त्याला पाटावर टाकायचं.
मग तरी पण घे ना तो पण.
नाही नाही, तसं नाही, थांब त्याला. पाटावर टाकता बघ.
नाही
नाही नाही, ते वरती आहे, वरती आहे.
हो. हा हा, समजलं समजलं.
तो बरोबर उचलतो.
आता समजलं.
आणि तिकडे जरा उचला लागेल, टेबलचा फायदा वरती आहे जरा.
अरे बोला, फळे वर खाली येते. हा, मी इथले हात मिळेल.
जास्त मागे नको, थांब, मी घेतो, थांब. आता नाही रे, उचलून टाकायचं आता.
थोडंसं वर.
हे आहे ना इथे.
आणि आता दुसरी मूर्ती
बसणार ना?
माऊली.
आराम.
कुठून जायचं? ते नाही, तिकडे जा. मी बरोबर आहे.
तिकडे
तिकडं जाईल, तिकडं जाईल. हिला कुठं लागसेल?
ते समोरच्या रॅकमध्ये पडले का आता?
त्या पत्र्याच्या ह्याच्यात. हा, पकडले.
वाव, माऊली.
इकडे फिरतो. वरती बघा त्या समोर. व्यवस्थित करायला. नाही, नाही, तिकडे बघा अजून.
तो बघ.
याला इथंच ठेव समोरच्या पत्र्या ह्याच्या जाळीच्या.
दगडूच्या बाजूलाच ना.
हा, या दगडूच्या बाजूला.
हे पाठीमागे धरला का?
हा कुठला आहे दगडूशेठ?
यांचा
ओबेलिया.
मोबाईल नाही का?
नाही, तिकडं बाजूला.
हे कोणाचा नाही, असंच आणलाय.
शोय हा काय जागीरदार आहे का? हो राम बघ गाईज, आमच्याकडे राम आलाय. राम
अयोध्येतून डायरेक्ट आणलं इथे आम्ही.
अयोध्येतून डायरेक्ट आमच्याकडे राम आले आहेत. हे बघा,
एक नंबर ना मूर्ती.
अशी मस्त रामाची मूर्ती आहे.
आता इथे कुठे?
आपण हे आपण मागवलंय ना, बुक आहे ना तो.
मूक आहे नाही, राम आहे, विठ्ठल नाही तो. <laughs> हिचा आहे.
जिमी सगळ्या आतून मूर्त्या काढतोय झापाझाप. पाऊस पण आलाय त्याच्यात एकतर. बाबा बाबा एकटा पकडतो. विश्वकर्मा, येस. हा मोठा आहे ना. आणि हा बघ, हा पण आपल्यावर आलाय मूर्ती उतरवायला.
हा ते दाखवले त्यांना.
पाऊस पण आलाय.
एकदम मस्त दिसताय. काय खेळताय तुम्ही, वा, अमेझिंग. म्हणजे कम्प्लीट आठवडा तुम्ही गाजवलेला आहे. मस्त खेळलात तुम्ही.
आणि गाईज माझा बिग बॉस चालू झालाय.
वा, तुमची पॉप्युलॅरिटी, तुमचे चर्चे, काय सांगायचं.
एका साईडला बिग बॉस बघतोय, एका साईडला एक काम चालू आहे.
Best, just amazing.
Gauri,
Well done, well done. Wow.
अरे ह्याचं काय आहे नुसतं थांब. हा
काय मत काय तुमचं? माझ्या सदस्यांना ऍक्टिंगचं सर्टिफिकेट देत आहे. म्हटलं मी पण एक घ्यावं. तुम्ही ऍक्टिंगचे गुरु आहात, तज्ञ आहात, तुम्हाला ऍक्टिंग कळते, चांगली काय, वाईट काय, बरोबर काय, ओव्हर काय. अहो तुम्ही काय सर्टिफिकेट देणार? तुम्हाला ऑडियन्सने सर्टिफिकेट दिलेलं आहे. जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात. अहो कंटेस्टंट काय,
विश्वकर्मा पुन्हा
आता तुम्ही माणूस पण कशा आहात ना, यावर सुद्धा लोकांना प्रश्न आहे.
छोटा, ती मोठी होती. काय काय
तुम्ही पॅडी भावना काय म्हणालात? आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग केली, इथं पण ओव्हर ऍक्टिंग करताय.
सावकाश सावकाश येते. संपल्या. आणि आता अरे ही मूर्ती उचला. <laughs> याचं काय आहे नुसताच.
25 वर्ष.
इथं घेईल तिकडे गणपती आहे. बाहेर आली ना मग.
जान्हवी.
हे याला बाहेर काढला विकासला.
गाईज आज माझा असा अवतार इग्नोर करा, इग्नोर करा, इग्नोर करा, कारण आज क्लास पण नव्हता. सो आज असंच घरामध्ये आराम करून, म्हणजे घरातले काम बीम हे करून आजचा दिवस असंच हे केला. मी काय आज ब्लॉग घरातलं काय रुटीनमधलं तुम्हाला काय शेअर नाही केलं. बरं आज गणपतीच्या मूर्त्या येणारच होता, टेम्पो येणार होता, तर तुम्हाला ते सांगेन.
तर येस, आता हा लास्टचा टेम्पो येऊन गेला आहे आणि मूर्त्या अर्धा अधिक संपत आल्या आहेत. तर प्लीज कोणाला अजूनही आहेत काही मूर्त्या बघायला यायचं असेल, बुक करायला यायचं असेल तर नक्की या आणि लवकरात लवकर बुकिंग करून जा. तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? छोटासा होता. गणपतीचं आम्ही मूर्ती म्हणजे सगळे, मी नाही, सगळेजण असं शिफ्टिंग करत होत्या मूर्त्या, टेम्पो खाली करत होते. येस, कसा वाटला ब्लॉग? आणि हा आज आपल्याबरोबर एक छोटासा आपला फॅमिली मेंबर, मी बोललेली आपले जे सबस्क्रायबर आहेत त्याच्यातला एक आपला खूप छोटासा फॅन होता. तो म्हणजे सारखा तिथे गेल्यावर विचारत होता, वो कभी आएगी, कभी आएगी, कभी आएगी करत होता. म्हणजे मी त्याला भेटली नव्हती ना, कारण मी घरीच होती. सो आला तो एकदाचा मला भेटायला आणि खूप खुश झाला आणि सारखा असं बघतच होता असा. तर भारी वाटलं. तर येस, त्यालाही बघून बरं वाटलं. येस, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.